आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उरुण ईश्वरपूरमध्ये पलक मुजावर हिचा सत्कार. उरुण ईश्वरपूर येथील कुमारी पलक रियाज मुजावर हिने शालेय शैक्षणिक प्रोजेक्ट म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संपूर्ण माहिती व कार्य हे अतिशय सुंदर, सुरेख स्वतःच्या हाताने बनवल्याने उरुण ईश्वरपूरला सभेनिमित्त आलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कुमारी पलक रियाज मुजावर हिचा माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांच्यासमवेत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुरेश खाडे, शेखर इनामदार, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सदाभाऊ खोत, जयश्रीताई पाटील उपस्थित होते. पलक मुजावरचा शालेय शैक्षणिक प्रोजेक्टमध्ये आदर्श बालक मंदिर शाळेत प्रथम क्रमांक आला होता. विश्वनाथ डांगे, चिमण डांगे, राहुल महाडिक, सम्राट महाडिक, आमदार सदाभाऊ खोत, निशिकांत भोसले पाटील, कपिल ओसवाल, अनिता ओसवाल, मनसूर मोमीन, अमित ओसवाल, तिचे पालक रियाज मुजावर, आफरीन मुजावर व सलीम मुल्ला तसेच मुख्याध्यापक मनोज जाधव, स्वाती कुंभार व इतर शिक्षक उपस्थित होते.